कण कण कोई कनक कोई भनक कानो कान दिया. धन धन ये जो धनक ये जो खनक धरा छान लिया.
नमस्कार, माझं नाव पार्थ दीक्षित.
नमस्कार, मी मल्हार पराईकर.
आम्ही दोघांनी मिळून या नाटकाचं दिग्दर्शन केलेलं आहे. सो बेसिक सांगायचं झालं तर हे नाटक आमच्यासाठी खूप एक वेगळा एक्सपिरियन्स देणारं होतं, कारण सगळीच टीम आमची नवीन होती.
जो खनक धरा छान लिया. अरे आओ ना तुम बाड़ चोकना है तुम्हें रे, अरे जाओ ना तुम बाड़ भोगना है तुम्हें.
नमस्कार, मी गंधार घाडीगावकर.
नमस्कार, मी व्योम कुलकर्णी. आम्ही दोघांनी मिळून सर परशुरामभाऊ महाविद्यालयाकडून अतीत या एकांकिकेचं लेखन केलं यावर्षी.
जेव्हा ही थीम सिलेक्ट झाली त्यानंतर आम्ही जेव्हा लेखनाला लागलो तेव्हा एक गोष्ट आम्ही लक्षात ठेवली की या नाटकाच्या गाभ्याला धरून लेखन करणं.
मी ईशानी गोले, यावर्षी सर परशुराम भाऊ महाविद्यालयाची विद्यार्थी प्रतिनिधी आहे. अतीत या नाटकाची प्रोसेस करताना मला पर्सनली खूप मज्जा आली, छान वाटलं. जी टीम मिळाली आहे यावर्षी सोपला ती खूप सपोर्टिव्ह आहे, कोऑपरेटिव्ह आहे.
बोला पुंडलिक वरदे.
भीषण भागो प्यासा रे, पग पग लगे कान भेद बाल धक धकाए जिया.